हॅलो फ्रेंड्स, आषाढी एकादशी तर अगदी जवळच आलेली आहे. तर आपल्या घरोघरी महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशी केली जाते. घरामध्ये बरेच मेंबर्स ही उपवास धरतात. तर आमच्याकडे तर ह्या दिवशी कोणीच हा उपवास मोडत नाही. या दिवशी मोठी एकादशी असते, म्हणजे देवशयनी आषाढी एकादशी. तर या एकादशीचे खूपच महत्त्व आहे. या आषाढी एकादशीला आपण उपवासाचे पदार्थ खातो दिवसभर, परंतु दुसऱ्या दिवशी आपण काय खाल्लं पाहिजे, हा उपवास कशावर सोडला पाहिजे, त्याचे देखील खूप महत्त्व आहे. तर या दिवशी आपण म्हणजे द्वादशीला ज्या दिवशी आपण उपवास सोडतो त्या दिवशी आपण वरणबट्टी खात असतो. म्हणजे आमच्या खानदेशात तरी वरणबट्टीवरच हा उपवास सोडला जातो. त्या दिवशी देवाला देखील वरणबट्टीचा नैवेद्य दाखवला जातो. तर फ्रेंड्स, ही वरणबट्टी कशी केली जाते त्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. वरणबट्टीसाठी एक खास प्रकारची पीठ तयार करण्यात येते, ते म्हणजेच गहू आणि मका. गहू आणि मका एकत्र करून थोडंसं जाडसर असं पीठ चक्कीवरून दळून आणलं जातं. जाडसर याच्यासाठी की त्या बट्ट्या खूप छान होतात, कुरकुरीत बनतात, त्यामुळे असं हे पीठ दळून आणायचं आहे. आता हे पीठ मी 4 ते 5 वाटी घेतलेलं आहे. जसं आपल्या घरात मेंबर्स आहेत त्यानुसार आपण हे पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. मीठ अगदी चवीनुसार घालायचं आहे. आता या पिठामध्ये मी एक चमचाभर शोप घातली आहे आणि एक चमचाभर ओवा घातलेला आहे. तर तुम्हाला सांगायला विसरली की ह्या पिठामध्ये आपण जे आपण बट्ट्यांचे पीठ दळून आणतो त्यामध्येच ऑलरेडी आपण धणे शोप घातलेली आहे, त्यामुळे अगदी थोडंसं घातलं तरी चालणार आहे. आता ह्यामध्ये मी रंगासाठी आपण थोडीशी हळद घातलेली, पाव चमचाभर हळद घातलेली आहे आणि त्यानंतर आपण 2 ते 2.5 पळ्याभर आपण तेल घातलेलं आहे. तुम्ही तूप देखील घालू शकतात. आता आपण चिमूटभर सोडा घालणार आहोत. सोड्यामुळे काय होतं की बट्टी खूप छान फुगते आणि खूप छान तिला जाळी देखील पडते. आता हे तेल जे आपण मोहन म्हणून टाकलं होतं ना, ते सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे या बट्ट्यांच्या पिठाला. आता आपण नॉर्मल पाण्यामध्ये हा याचा गोळा भिजवून घ्यायचा आहे. हा गोळा भिजवताना अगदी मोजकंच पाणी टाकायचं आहे. हा गोळा खूप आसट होता कामा नये, नाहीतर याच्या लेअर अजिबात पडणार नाहीत. घट्टसर याचा गोळा भिजवायचा आहे. इथे आता आपल्या बट्ट्यांचा गोळा भिजवून तयार झालेला आहे. आता या गोळ्याला थोडंसं तेल लावून याला परत थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटं रेस्ट देण्याचं कारण म्हणजे बट्ट्यांचं पीठ हे थोडंसं जाडसर असल्यामुळे याला थोडा भिजायला वेळ लागतो. आता आपण 10 ते 15 मिनिटांच्या गॅपमध्ये आपण एका बाजूला वरण करणार आहोत. तर वरण करण्यासाठी इथे आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही तुरीची डाळ, उडदाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ, तिघही डाळी तुम्ही 3 ते 4 डाळी तुम्ही मिक्स करून देखील हे वरण बनवू शकतात. परंतु मला ह्या ठिकाणी मुगाचंच वरण खूप जास्त आवडत असल्यामुळेच मी इथे मुगाची डाळ फक्त वापरत आहे. आता आपण या मुगाच्या डाळीला धुवून घेतलेलं आहे, त्यामध्ये पुरेसं पाणी घातलेलं आहे आणि 3 शिट्ट्यांमध्ये आपण ही डाळ शिजवून घेतलेली आहे. डाळसुद्धा खूप छान शिजलेली आहे. आता या डाळीला आपण घोटून घ्यायचं आहे. तुम्ही वाटल्यास रवी देखील मारून डाळ एकजीव करू शकतात. आता डाळ एकजीव छान झालेली आहे. आता यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे. आता आपण वरणाच्या फोडणीची तयारी करूया. आता या ठिकाणी मी 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 तुकडे आपण आल्याचे घेतलेले आहेत. आता याचं आपण मिक्सरला वाटण करूया. आता वाटण झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये 3 ते 4 पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जिरं आणि मोहरीचा तडका घालायचा आहे आणि 5 ते 6 पानं आपण कढीपत्त्याची घालणार आहोत. आता मिरची, आलं आणि लसणाचं वाटण घालणार आहोत. तेलामध्ये खूप छान परतवून घ्यायचं आहे.
आता तिखट, हळद आणि गरम मसाला हे प्रत्येक एक चमचा घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही थोडंसं तिखट मसाला वाढवू शकतात. आता यामध्ये आपण हिंग घातलेला आहे. आता हा मसालासुद्धा आपण तेलावर थोडासा परतवून घेणार आहोत. आता आपण घोटलेलं वरण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे वरण थोडंसं घट्टसर असल्यामुळे ह्यामध्ये आपण हवं तसं पाणी घालू शकतो. तुम्हाला आवडीनुसार जसं पातळ हवं असेल तसं तुम्ही पेलाभर पाणी यामध्ये वाढवायचं आहे. इथे जवळपास मी एक पेलाभर पाणी वाढवलेलं आहे. तसं पाहिलं तर वरणबट्टीसाठी वरण हे थोडंसं पातळसरच असायला हवं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता लगेचच आपण ह्यामध्ये वाटीभर गूळ घालणार आहोत. गूळ घातल्यामुळे ह्या वरणाला खूप छान गोड आंबटाची चव येणार आहे, कारण की आता यामध्ये आपण आमसूल घालत आहोत. आमसूल म्हणजेच कोकम, याला कोकणामध्ये कोकम असं म्हणतात. हे देखील मी 10 ते 12 तुकडे हे टाकून घेतलेले आहेत. आता या वरणाला खूप छान गोड आंबटाची चव येणार आहे. जर तुम्हाला आमसूल आवडत नसेल किंवा तुमच्याकडे आमसूल उपलब्ध नसेल तर तुम्ही चिंच देखील घालू शकतात. आपण एका इडली पॉटमध्ये पाणी घातलेलं आहे तळाशी आणि त्यावरती आपण अर्धी लिंबूची फोड घालत आहोत, म्हणजे त्यामुळे जे काही भांडं असेल ते काळं पडत नाही. आता यावरती आपण इडली प्लेट आहे ती आपण ठेवून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता गोळा मी 15 मिनिटांनी उघडलेला आहे. गोळा खूप छान मुरलेला आहे. आता याच्या आपण बट्ट्या करायला घेणार आहोत. तर बट्ट्या करताना मी तुम्हाला 3 प्रकारच्या बट्ट्या कशा करतात ते दाखवत आहे. आता आपण ह्यामध्ये बट्टीचा गोळा घेतलेला आहे, छान गोल गोल करून घेतलेला आहे आणि त्या लाटण्याने आपण असं लाटून घ्यायचं आहे पोळीसारखा. याला पीठ लावायची गरज नसते, याला फक्त आपण तेलाचा हात लावणार आहोत आतमध्ये आणि याला असं आपण फोल्ड करणार आहोत. जसं काही आपण त्रिकोणी पोळी करतो ना तसं याला आपण याची घडी घालून घ्यायची आहे. आता परत आपण दोन टोकं जे आहे ते परत जोडून घ्यायचे आहेत. असं करता करता आपण याला घड्या घालत घालत याला असं गोल गोल करायचं आहे, म्हणजे याची सगळी टोकं जे आहे ते बंद करायची आहे आणि याला गोल असं लाडूसारखं बनवायचं आहे आणि चपटा करायचा आहे. खूप सुरेख अशी आपली इथं बट्टी तयार झालेली आहे. अशा आपण सर्व बट्ट्या करून ठेवायच्या आहे. आता मी तुम्हाला दुसरा प्रकार दाखवत आहे बघा बट्टीचा. परत आपण मस्तपैकी गोळा घेतलेला आहे, त्याला असं लाटून घ्यायचं आहे लांबोळका. ही पद्धत माझ्या याची आहे. तर या पद्धतीने सुद्धा बट्टी खूप छान फुगते. याला सुद्धा आपण मधोमध तेल लावलेलं आहे आणि त्यानंतर याचा आपण रोल रोल करत करत पुढे यायचं आहे. आता हा रोल तयार झालेला आहे. आता याला मधोमध फोल्ड करायचं आहे आणि परत आपण त्याचा लाडूसारखा गोळा बनवायचा आहे. सगळी टोकं दाबून घ्यायची आहे आणि आता याला आपण चपटं करायचं आहे. ही झाली दुसरी बट्टी. आता आपण तिसऱ्या प्रकारात बघणार आहोत. यासाठी आपण बट्टी करता आपण लहानसा गोळा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण बाकीचे गोळे जे आहेत ना लहान लहान तुकड्यांमध्ये आपण तोडून घ्यायचे आहेत. जवळपास ते 10 ते 12 तुकडे आपण इथे घेणार आहोत. आणि त्यानंतर जी छोटीशी बट्टी तुकडा घेतला आहे ना आपण गोळ्याचा, तो आपण गोल गोल वाटीसारखा करून घ्यायचा आहे आणि तेल लावायचं आहे बघा त्याला आतमध्ये. आणि त्यानंतर आता हे लहान लहान जे तुकडे आहेत त्यालासुद्धा आपण तेल लावून घेणार आहोत आणि ते आपण आतमध्ये असे भरत जायचे आहे. जसं आपण पुरण भरतो ना, आपण पुरण कसं मोठं अख्खं भरतो, पण तो हे असं न करता लहान लहान तुकड्यांना आपण तेल लावत लावत त्या वाटीसारख्या गोळ्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे.
व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे बघा मी कसं भरून घेत आहे, तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि अगदी निरीक्षणपूर्वकच तुम्ही हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मी कसं करून घेत आहे. तर सर्व गोळे मी तेल भरून घेतलेले आहेत आणि त्या गोळ्यामध्ये मी भरून घेतले आहे वाटीसारख्या. आता आपण हळूहळू काय करायचं आहे की ह्या गोळ्याचं जे तोंड आहे ना वाटीसारखं, ते असं वर दाबत दाबत आणायचं आणि जे गोळे आहेत लहान लहान ते आतमध्ये दाबत जायचे आणि जे वरचा जो गोळा आहे वाटीसारखा तो असं पूर्णासारखा त्याचा गोळा वरती आणायचा, त्याला तोंड असं दाबून घ्यायचं आहे आणि त्याला परत असं गोल गोल करायचं लाडूसारखा आणि त्याला परत चपटा करायचा आहे. ही झाली माझी तिसरी पद्धत. जर फ्रेंड्स तुम्हाला इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत आला असेल आणि तुम्हाला ही आयडिया आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. आता आपण ह्या बट्ट्या इडली पॉटमध्ये ठेवणार आहोत. जसं की आता इडली पॉटची साचा आहे, जी प्लेट आहे ना, त्या प्लेटमध्ये आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या बट्टीलासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि या बट्ट्या इथं वाफायला ठेवून द्यायच्या आहेत. तर कुठलाही खटाटोप न करता अतिशय सोप्या पद्धतीने ह्या बट्ट्या बनतात. आता एका बाजूला आपण ठेवलं आहे वरण उकळायला, ते वरणसुद्धा होत आलेलं आहे. बघा किती छान उकळी आलेली आहे, रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. वरणाला एक दोन उकळ्या आल्यानंतर आपण गॅस बंद करून त्यावर झाकण ठेवणार आहोत. त्यानंतर आपण इथं बट्ट्या बघूया की झाल्या की नाही. तर अवघ्या 10 मिनिटांमध्ये आपल्या बट्ट्या इथे रेडी झालेल्या आहे, तुम्ही बघू शकतात. तर बट्ट्या होण्याची निशाणी म्हणजेच ह्या बट्ट्या चाकूला चिपकत नाही, ते दाखवायचं राहिलेलं आहे. तर बट्ट्या 10 मिनिटांमध्ये होऊनच जातात. आता ह्या बट्ट्या गरम गरमच मी ते कापून घेत आहे. तुम्ही बघू शकता कापल्यानंतर किती छान वाफ निघत आहे आणि जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे. ह्या बट्ट्या आपण वाफवून केलेल्या आहेत. आमच्या घरामध्ये दुसरी पद्धतसुद्धा करतात, ती म्हणजे पाण्यामध्ये टाकून उकळण्याची. त्यासुद्धा बट्ट्या खूप छान बनतात, परंतु तशी खटाटोप न करता ह्या इडली पात्रामध्ये खूप छान वाफून तयार होतात. खूपच मस्त जाळी पडली आहे फ्रेंड्स, नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. बघा यामध्ये शोप टाकलेली असल्याने शोपसुद्धा दिसत आहे. बघा ह्या बट्ट्या दिसायला तर खूप छान दिसतात, पण चवीला त्याहून भन्नाट लागतात. फ्रेंड्स, आपण जे 3 प्रकारच्या बट्ट्या केल्या होत्या त्या तिघही बट्ट्यांची जाळी खूप छान आलेली आहे. तुम्ही तिघांपैकी कुठलीही बट्टी तुम्ही बनवू शकतात. तिन्ही प्रकारच्या बट्ट्यांना मी कापून पाहिलेलं आहे, तिघही बट्ट्यांना सारखी जाळी पडलेली आहे. फ्रेंड्स, तुम्हाला यातला कुठला प्रकार नवीन वाटला आहे ते नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात. तर आता या बट्ट्या सगळ्या कापून झालेल्या आहे. आता आपण मस्त गरम गरम तेलामध्ये या बट्ट्या तळून घेऊया. काही ठिकाणी बट्ट्या तुपात तळल्या जातात तर काही ठिकाणी बट्ट्या तेलात पण तळल्या जातात. अर्थात तुम्ही तुमच्या आवडीवर आहे, तुम्ही तुपात तळा किंवा तेलात तळा. माझ्या आईकडे ह्या बट्ट्या तुपात तळल्या जायच्या, त्यामुळे मला तुपातल्याच बट्ट्या खूप आवडायच्या. परंतु लग्न झाल्यानंतर मात्र ह्या बट्ट्या मी तेलात तळतानाच बघितल्या आमच्या सासूबाईंना. मग तेव्हापासून मग तीच सवय लागली मला तेलात तळण्याची आणि मग तेलात तळलेल्याच बट्ट्या मला खूप छान वाटायला लागल्या आणि ते सुद्धा गोड आंबट वरणासोबत. आणि काही ठिकाणी काय करतात की बट्ट्या, कढी, त्याच्यानंतर वरण, त्यावरती वांग्याची भाजी हे सुद्धा आपल्या खानदेशामध्ये केलं जातं. आता तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, बट्ट्या सर्व तळून झालेल्या आहेत. खूप छानच या बट्ट्या तळल्या गेलेल्या आहेत. खूप अशा लालसर होऊ द्यायच्या आहेत, तेव्हाच या बट्ट्या खूप छान होतात. तुम्ही बघू शकता तेलामध्ये किती छान बट्ट्यांना लेअर सुटलेले आहेत. अशा लेअर सुटल्या म्हणजेच आपल्या बट्ट्या खूप छान खरपूस बनतात.
आता या बट्ट्या आपण एका झाऱ्यामध्ये काढून सगळं तेल मात्र नितळून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये काढायचे आहेत. वा, बट्ट्यांचा रंग आकार किती सुरेख आलेला आहे. तुम्ही आवाज देखील ऐकू शकता बघा, असं छान कुरकुरीत असा आवाज येत आहे बट्ट्यांचा. म्हणजेच बट्टे ह्या आपल्या खूप छान झालेले आहेत फ्रेंड्स. तर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईबसुद्धा करा बरं का. आता या बट्ट्यांची तुम्हाला लेअर देखील दाखवत आहे बघा मी, किती छान लेअर आलेले आहेत. म्हणजेच या बट्टीला खूप छान पूड सुटलेले आहेत. अशा बट्ट्या खूप छान लागतात. एका ताटामध्ये आपण वरण टाकलेलं आहे एका प्लेटमध्ये, त्यानंतर आपण इथे 5 ते 7 तुकडे बट्ट्यांचे टाकलेले आहेत आणि इथे उडदाचा पापडसुद्धा आपण ठेवलेला आहे. आता या बट्ट्या अशा वरणामध्ये मोडून घ्यायच्या आहेत आणि अशा खायच्या आहेत. ज्यांना कोणाला माहिती नाही ना त्यांच्यासाठी मी ह्या सांगत आहे की ह्या मोडून तोडून बट्ट्या खायच्या असतात. तर फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब तर केलंच पाहिजे. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.